अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धार्मिकदृष्ट्या माघ महिन्याला खूप विशेष असे महत्त्व आहे आणि दत्तभक्त स्वामी भक्तांसाठी तर माघ महिन्यात येणारी औदुंबर पंचमी म्हणजे ही जणू पर्वणीच आहे. माघ कृष्ण पंचमी म्हणजेच माघ महिन्यातील पंचमी म्हणजेच माघ पौर्णिमेनंतर येणारा पाचवा दिवस म्हणजे औदुंबर पंचमी. चला तर आता जाणून घेऊया माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी का म्हणतात. तर भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापुराहून शैल्यगमन केल्यानंतर श्री नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. तर या पंचमीच्या पावन तिथीला श्री महाराज परत अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते. रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. तर अशा प्रकारे वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. औदुंबर हे नाव उच्चारताच दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते आणि तेथे औदुंबर पंचमीचा सोहळा हा अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात आणि आनंदात साजरा केला जातो. सर्वप्रथम दत्तभक्तांनी, स्वामी भक्तांनी हे जाणून घेतले पाहिजे की औदुंबर वृक्षाची पूजा का केली जाते. तर औदुंबर वृक्षाची पूजा का केली जाते त्यामागे एक पौराणिक कथा आहे, तर ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि त्याचबरोबर औदुंबर वृक्षाची पूजा सेवा कशा प्रकारे करावी जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये असलेली संकट, दुःख हे दूर होतील आणि आपल्याला भगवान दत्तात्रेयांचा, स्वामींचा कृपा आशीर्वाद लाभेल, हे आज तुम्ही माहिती घेणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. औदुंबर वृक्ष आणि नरसिंह अवताराबाबत काही कथा सांगितल्या जातात. ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे दैत्य हिरण्यकश्यपू मदोन्मत्त झाला होता. हिरण्यकश्यपूचा पुत्र प्रल्हाद विष्णुभक्त होता, हे तर आपण सर्वच जाणतोच. आणि यामुळे हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विविध पद्धतीने त्रास दिले, मात्र श्री विष्णूंची कृपा कायम त्यावर राहिली. अखेर श्री विष्णूंनी नरसिंह अवतार धारण करत हिरण्यकश्यपूचा वध केला. ही कहाणी ही पौराणिक कथा इथपर्यंत आपण सर्वजण जाणतोच, परंतु त्यानंतर काय झाले हे आपणा सर्वांना माहीत नसेल कदाचित. तर त्यानंतर जे काय झाले तर त्यामुळेच औदुंबर वृक्षाला दैवी महात्म्य लाभले आहे. तर ती पुढील कथा जाणून घ्या. ज्यावेळेस श्री विष्णूंनी नरसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूचा वध केला होता, त्यावेळेस त्या दैत्याच्या पोटात त्यांनी आपली नखं घालून त्यांचे पोट फाडून काढले होते. तर त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते त्या नरसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले गेले. त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. ती भयंकर तापली होती. तेव्हा महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व नरसिंहांना त्या फळामध्ये आपली नखे खुपसवायला सांगितले. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम असा झाला, भगवान नरसिंहाच्या नखांचा दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाले. तेव्हा लक्ष्मीवर श्री विष्णू प्रसन्न झालेच, परंतु औदुंबरालाही शुभाशीर्वाद दिले. श्री महाविष्णू हिरण्यकशिपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले अशी मान्यता आहे. त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले. हिरण्यकशिपूच्या वधानंतर प्रल्हादाला राज्यावर बसविले. काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली. पुढे त्याचेच औदुंबर वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिले व ज्ञानबोध केला. प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे, असे दत्तात्रेयांनी सांगितले. औदुंबर हा कलियुगात कल्पवृक्ष मानला गेला आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. धनधान्य, भूसंपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर या औदुंबराची सेवा केल्याने प्राप्त होते. तर या कल्पवृक्षाची, औदुंबर वृक्षाची औदुंबर पंचमीच्या दिवशी सेवा कशी करावी, पूजा कशी करावी, कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात, जेणेकरून आपल्या आयुष्यातील दुःख संकट दूर होऊन आपल्या मनोकामना, आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी दत्त महाराजांचा आपल्याला आशीर्वाद लाभेल, हे आता आपण जाणून घेऊया. उंबराच्या झाडामध्ये म्हणजेच औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचे सूक्ष्म रूपाने अस्तित्व असते. दत्त महाराज म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एक असलेले स्वरूप आहे. 21 गुणांनी युक्त असलेल्या उंबराच्या झाडाखाली प्रभू दत्तात्रेयांनी साधना केली होती. श्री महाविष्णूंनी उंबराच्या झाडाला आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला सदैव फळे येतील. तसेच जो कोणी व्यक्ती या झाडाची, औदुंबर झाडाची मनोभावे पूजा सेवा करेल त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील.
या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. तसेच औदुंबराला नियमित प्रदक्षिणा घातल्याने तुमच्या सर्व कठीणातील कठीण प्रश्न सुटतील आणि ज्यांना अपत्य प्राप्ती होत नसतील त्यांना अपत्य प्राप्ती होईल. औदुंबर वृक्षाची सेवा केल्याने जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होतात, तसेच इच्छित फल प्राप्त होते. एका ब्राह्मणाला जर या औदुंबर वृक्षाखाली आपण जेवण करू घातले तर अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे आपल्याला पुण्य लाभते. त्याचबरोबर औदुंबर वृक्षाला मंद गतीने प्रदक्षिणा घातल्याने देखील आपल्याला पुण्य प्राप्त होते. उंबराच्या झाडाखाली बसून जर आपण जप केला तर आपल्याला त्याचे अनन्य असे फल प्राप्त होते. तसेच आपले जर भयंकर रोग असतील तर उंबराच्या झाडाला 1,00,000 प्रदक्षिणा घातल्याने ते बरे होते असे सांगितले जाते. औदुंबर वृक्षतळी एकदम निर्मळ मनाने भक्तिभावाने तुम्ही जर रुद्रपाठ केला तर अतिरुद्र केल्याचे पुण्य तुम्हाला लाभते असे म्हटले जाते. औदुंबर वृक्षाच्या सानिध्यात जपानुष्ठान केल्याने तुम्हाला आध्यात्मिक आणि तुमची धार्मिक प्रगती होते. तसेच त्या जपाचे अनंत पटीने असे फल तुम्हाला लाभते. औदुंबर वृक्षाची सेवा पूजा कशा प्रकारे करायची ते आता मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम औदुंबर पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्वांनी स्नान आदी कर्म आटपून शुचिर्भूत व्हायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि औदुंबर वृक्षाची जी सेवा आहे ती तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 दरम्यान तुम्ही औदुंबर वृक्षाची सेवा करायची नाही आहे, कारण उंबराच्या झाडाची पूजा करायला जाण्याआधी तुम्ही तुमच्यासोबत एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे. जर काहींना शक्य असेल तर त्यामध्ये तुम्ही त्या चिमूटभर हळद टाकू शकता, नाही जमले तर नुसते पाणी देखील घेतले तरी चालते. त्याचबरोबर तुम्ही तुमच्यासोबत पिवळी फुले घ्यायची आहेत, एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आहे. त्याचबरोबर पिवळी मिठाई शक्य असेल तर तुम्ही ती घेऊ शकता, नसेल तर तुम्ही कुठलाही प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून एखादा गोड पदार्थ तुम्ही घ्यायचा आहे आणि काही तांदूळ अक्षता म्हणून घ्यायचे आहेत. जेव्हा मग तुम्ही पूजेसाठी सर्वप्रथम औदुंबराच्या उंबराच्या झाडाजवळ जाल तर त्यावेळेस तिथे तुम्ही काही तांदूळ खाली अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर काही फुलांचे पानं ठेवून त्यावर परत तुम्ही तुपाचा दिवा ठेवायचा आहे. तुपाचा दिवा शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवासुद्धा तिथे प्रज्वलित करू शकता. तर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपण जे पाणी आणलेले आहे, तांब्यामध्ये पाणी आणलेलं आहे, ते पाणी आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायचे आहे. ज्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे ते पिवळे पाणी आपण औदुंबर वृक्षाला मनोभावे अर्पण करून घ्या. अभिषेक असा भाव मनामध्ये आणा की आपण जणू काही दत्त महाराजांचे अभिषेकच करत आहोत, अशा भक्तिभावाने तुम्ही ते जल, ते पाणी औदुंबर वृक्षाला अर्पण करून घ्यायचे आहे.
त्यानंतर उंबराच्या झाडाला पिवळी अक्षता वाहायची आहेत. तांदूळ म्हणून आपण जे पांढरे तांदूळ घेतलेले असते त्याला हळदीच्या साहाय्याने पिवळे करून घ्यायचे आहे आणि ते पिवळे अक्षता आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही आणलेली जे घेऊन गेलेली जे पिवळी फुले आहेत ती फुले तुम्ही मनोभावे श्रींच्या चरणी अर्पण केल्यासारखे तुम्ही त्या औदुंबर वृक्षतळी ते फुलं पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. आणि जी पिवळी मिठाई जे काही गोड पदार्थ आपण नैवेद्य म्हणून नेलेला आहे तो देखील तिथे आपण अर्पण करायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती धूप लावून तुम्ही व्यवस्थित तिथे ओवाळून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला औदुंबर वृक्षाची उंबराच्या झाडाची मनोभावे भक्तिभावाने पूजा करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे औदुंबर वृक्षाची पूजा झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहेत. तर या ठिकाणी कमीत कमी 11 प्रदक्षिणा आपल्याला औदुंबर वृक्षाला घालायच्या आहेत आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही 108 प्रदक्षिणा या औदुंबर वृक्षाला नक्कीच घाला, तुम्हाला खूप उचित असे फलप्राप्ती होईल. एक लक्षात ठेवा, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला मंत्र जो म्हणायचा आहे तो आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या मंत्राचा जप करत करत मंद गतीने आपल्याला औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि ज्या ठिकाणून आपण सुरू केले होती प्रदक्षिणा, जिथे पण पूजा केली आहे तिथे आल्यानंतर प्रत्येक वेळी आपल्याला मनोभावे मान झुकून हात जोडून आपल्याला तिथे नमस्कार करायचा आहे आणि नंतरच पुढच्या प्रदक्षिणेला प्रारंभ करायचा आहे. लक्षात घ्या, प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला अगदी मनोभावे आणि श्रद्धेने भक्तिभावपूर्वक प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अगदी 108 मोजायचेत किंवा 11 पूर्ण करायचेत म्हणून घाईघाईमध्ये त्या प्रदक्षिणा न करता मंदगतीने अगदी मनोभावे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत भक्तिभावाने तुम्ही प्रदक्षिणा केल्या तर तुम्हाला नक्कीच उचित फल लाभेल. त्यानंतर आपली जी काही मनातील इच्छा आहे, समस्या आहे, आर्थिक समस्या असेल, शारीरिक समस्या असेल, मानसिक समस्या, जे काही कोणते आपली समस्या असेल ती समस्या आपल्याला दत्त महाराजांना विनंती करून सांगायची आहे की ती समस्या आमची दूर करण्यासाठी दत्तकृपा व्हावी म्हणून त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकटे आहेत, विघ्न आहेत, दुःख आहेत, कुठली समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांवर एकमात्र प्रभावी उपाय म्हणजे दत्त महाराजांची सेवा. तर दत्त महाराजांची सेवा करण्याचा हा एक खूप साधा आणि सोपा मार्ग आहे, औदुंबर वृक्षाची पूजा. औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवा, प्रदक्षिणा सेवा केल्याने दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद लवकरात लवकर मिळतो आणि तुमच्या जे काही समस्या असतील त्याचे निराकरण नक्कीच होते.
तर येत्या औदुंबर पंचमीला सर्व दत्तभक्तांनी, स्वामी भक्तांनी न चुकता औदुंबर वृक्षाची, उंबराच्या वृक्षाची मनोभावे भक्तिभावाने पूजा करा, सेवा करा, प्रदक्षिणा जास्तीत जास्त प्रदक्षिणा करा, जेणेकरून दत्त महाराज तुम्हाला त्यांचा कृपा आशीर्वाद नक्कीच देतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जे काही अशक्य वाटत होतं ते शक्य झाल्याची तुम्हाला प्रचिती येईल. म्हणूनच तर स्वामी भक्त म्हणतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर अशा या औदुंबर पंचमीच्या आपणा सर्व स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना खूप खूप शुभेच्छा. लक्षात ठेवा, औदुंबर पंचमीला सर्वांनी औदुंबर वृक्षाची पूजा, प्रदक्षिणा, सेवा करायची आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचे, संपूर्ण दिवसभर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या भगवन नामाचा नामस्मरण निरंतर करत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.